ज्यांना चवीनं खायला व दुसऱ्याला खाऊ घालायला आवडते अशा सर्वांचे माझ्या Raang Chaviche या चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, मी दीपा. आज मी तुमच्याबरोबर मोड आलेल्या हुलग्याची रस्सा भाजीची recipe शेअर करत आहे. शरीराच्या दृष्टीनं पौष्टिक व खायला स्वादिष्ट अशी ही recipe आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग सुरुवात करू. यासाठी कुकरमध्ये मी एक बाऊल मोड आलेले हुलगे घेते. साधारण एकशे पंचवीस ग्रॅम आहेत. याच्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ, अर्धा चमचा तेल व अर्धा ग्लास पाणी घालत आहे. झाकण लावून याच्यात तीन शिट्ट्या आपण काढून घेऊ. यासाठी आपण प्रथम मसाला तयार करून घेऊ. येथे मी एक चमचा धने घेतलेले आहेत, ते आपण आता भाजून घेऊ. आता धने थोडे भाजत आले की याच्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरे घालून घेऊ व हेही चांगलं आपण भाजून घेऊ. आता हे आपलं चांगलं भाजलं गेलं आहे. हे आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता एक मिक्सरचं भांडं घेऊन याच्यामध्ये हा भाजलेला आपण मसाला घालून याचं वाटण तयार करून घेऊ. हा मसाला थोडा गरम असतानाच आपल्याला वाटून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले धने चांगल्या पद्धतीने वाटले जातील. हे पहा अशा प्रकारे. आता यामध्ये मी पाव वाटी कोथिंबीरीचे देठ घालत आहे, तेरा ते चौदा ओल्या खोबऱ्याचे छोटे तुकडे, अर्धा टोमॅटो आणि दहा ते बारा लहान लसूण पाकळ्या, एक इंच आलं घालत आहे व याचं आपल्याला जाडं भरडं असं पाणी न घालता वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, ह्या पद्धतीनं असं जाडसर झालं पाहिजे. आता कुकर आपला थंड झाला आहे. आपण एकदा चेक करू आपले हुलगे शिजले आहेत का. हे पहा, छान शिजले गेले आहेत आपले हुलगे, तुम्ही पाहू शकता. आता कढईमध्ये मी पाच ते सहा चमचे तेल घेत आहे. तेल थोडं गरम झालं की याच्यात थोडा कढीपत्ता व एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालत आहे. हे आता आपल्याला चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
आता कांदा थोडा लालसर झाला की याच्यामध्ये आपण तयार केलेले जे वाटण आहे ते घालून घेऊ. येथे मी अर्ध्यापेक्षा जास्तच वाटण घालत आहे, आपल्याला पूर्ण वाटण नाही घालायचं आहे. आता हे आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे पहा, चांगलं तेलही सुटलं आहे आणि मसालाही आपला आता चांगला भाजला गेला आहे. यामध्ये पाव चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट व मिक्सर धुतलेले मी हे पाणी घालत आहे. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून एक दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, आपला मसालाही चांगला शिजला गेला आहे आणि तेलही चांगलं सुटलं गेलं आहे. आता याच्यामध्ये हे शिजवलेले आपण हुलगे घालून घेऊ आणि चांगलं मिक्स करून घेऊ. हुलगे न शिजवता जरी तुम्ही असेच घातले आणि ह्या मसाल्यामध्ये शिजवून घेतले तरीसुद्धा चालू शकतं. आता चांगलं मिक्स करून घेऊ. येथे मी एक पाव ग्लास पाणी वाढवत आहे. आता यामध्ये हा उरलेला मसाला मी घालत आहे. ह्या मसाल्यामध्ये जे ओलं खोबरं आहे त्या खोबऱ्यामुळं ह्या भाजीला एक वेगळीच टेस्ट येते. तुम्ही आवर्जून ह्या पद्धतीनं करून पहा. आता चवीनुसार मीठ घालू. झाकण ठेवून एक पाच मिनिटांसाठी आपण हे चांगलं आता उकळून घेऊ. हे पहा, चांगली उकळी आली आहे, भाजीला तरीही आली आहे आणि आपली भाजी आता तयार आहे. वरून थोडी कोथिंबीर घालू व सर्विंग बाउलमध्ये आपण ही काढून घेऊ. माझी ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.